नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओ. मित्रांनो, आपण आलोय पेडगाव फाटीव आणि पेडगाव फाटीव अं, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी मला वाटते सुंदर आणि सचिन. तर
एक नंबरचा पुसेगाव नंतर हा चौथा एक नंबर आहे.
पुसेगाव नंतर चौथा एक नंबर. काल काय झालं नक्की, काय काय अडचण आली?
काल अं, स- गट पळाल्यानंतर सेमीला अं, गट पळाल्यानंतर पुढे थोडीशी कंपाऊंड होतं एक, त्या ठिकाणी लक्षाचं ते अं, तार लागल्यामुळे थोडंसं त्याला दुखापत झाल्यामुळे आपण काल गट काढला, सेमीला काही गाडी पळवली नाही.
काल गाडी पळवली नाही, आज मला वाटतं त्याने एक नंबर करून दिला. काल पण एक नंबरच होता म्हणजे.
हा शंभर टक्के त्या वासराने आम्हाला म्हणजे आल्यापासून तर आता ह्या वर्षात तर एक नंबर अजून तर काही सोडला नाही त्यांनी.
एक टाइम होता की दोन नंबर झाला आणि तुम्ही म्हणला होता याला आपला एक नंबर कधी व्हायला.
खरं आहे, मी दोन नंबर ज्यावेळेस होत होतो त्यावेळेस एक नंबरची लय खूप अपेक्षा ठेवत होतो आणि त्या सचिनच्या माध्यमातून मला रोज आता प्रत्येक जाईल त्या मैदानात सलग आता त्याचा चौथा आहे. मला वाटतं पेड पुसेगाव तर हा चौथा गुलाल एक नंबरचा आहे आणि पुसेगावचा झाल्यापासून अजून तर त्यांनी एक नंबर सोडला नाही.
बर बर भाई, आता खालनं बैल पळतोय, आज वर पण बघितलं मग लोकांनी.
शंभर टक्के खरंच त्याच्यात एक वेगळीच एनर्जी एनर्जी म्हणावं लागेल आणि खरंच त्याचं एक कौतुक करायला एवढं कमी आहे की तो खूप मनापासून पळतो आणि त्याची एक सवय आहे की ती वेस्टेज एनर्जी कधी घालवत नाही अशी, म्हणजे जाताना म्हणा बसता आता बसला तरी गेलं का तो खाली बसून निवांत.
म्हणजे ज्याला त्याला जिथं पाहिजे तिथंच त्याला दम दाखवतो. तर काय हो सुंदरच मला वाटतं की तो मैदान आता हे
सुंदरचं पाच मैदान, पाच मैदान, सहा सहावं मैदान आहे, त्यातले पाच मैदान गुलाल आहे, त्यात तीन नंबर एक एक नंबर आहे, एक दोन नंबर आहे.
बर म्हणजे लक्ष स्टार चालू आहे गाड्याचं.
कार म्हणजे पुसेगाव पासून आल्यापासून बैल अं, कायम गुलालात आहे.
बर मला सांगा, अं, दुसऱ्या वयात बैल म्हणजे वाढ वडिलांची म्हणा की बाबा दुसऱ्या वयात किंवा आदत वयात जास्त पळवाय नाही किंवा बैल दुसऱ्या वयात जरा बसून राहिला पण त्याचा आता त्याचा रगला होता.
हो बरोबर आहे, तेवढा आहे.
बर. आता कुठं आहे बैल ह्यो?
आता बैल विकास सर कुमटे, कुमटे कोरेगाव कुमटे आपले, त्यांच्याकडे आहे.
हम्म. अं, काय काय सांगचाल आजच्या स्पीड विषयी काय सांगचाल?
हा स्पीड मध्ये तुम्ही आता स- जनताच बघते, पब्लिक स्पीड किती लावतोय तो.
हम्म.
म्हणजे बैल पुरला की आज एकच नंबर आहे त्याचा.
काय जोडी विषय सांगचाल?
जोडी काय गटून पळते, नरमादी पळते गाडी, त्यामुळे एक नंबर झाला.
बर बर. आजचा पला लांब होता. अनेक लोकांचं म्हणणं होतं की बाबा सचिन बाबा खालच्या खाल कमी पल्ल्याला सचिन एक नंबर करेल, पण आज खूप लांब पला होता
नाही, चांगली गाडी. मोहर मोहर बी चांगला पळला सचिन.
सचिन.
हो, चांगला पळला.
बरं, आज एक हजार रुपये. आजच्या पळाबद्दल काय सांगचाल? वेगळं पळ, आज वेगळाच पळाला,
आज खुल्ला मी चांगला बैल पळाला.
पुढं पण तेवढंच पळा.
हो, पुढं बी चांगला, खाली जेवढा पळला तसा मोहर बी तेवढा पळला.
काय सांगचाल?
तिन्ही फेर आज गाडी चांगलीच पडली.
चांगली चांगली,
सचिन तिन्ही फेर आज ज- म्हणजे चांगलाच पळलाय.
सुंदर विषय काय सांगचाल?
सुंदर काय सुंदरच आहे, सुंदरच.
सुंदर बी चांगला.
बघा मित्रांनो, अं, खूप छान बैल पळली आणि आज एक नंबर झाला. धन्यवाद.